नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्या घराघरांमध्ये एकच कहाणी असते. लग्नाच्या आधी आपण नवरा बायको जेव्हा लग्न होणार असतं तेव्हा खूप आनंदात असतो, लग्न होणार म्हणून आनंदात असतो. परंतु लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी कुरबुरी सुरू होतात, भांडणं सुरू होतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये खूप अशांतता निर्माण होते. आणि ही जी अशांतता असते ना, ती काय असतं की एकतर स्त्री आपलं माहेर सोडून येत असते आणि ती माहेर सोडून येत असते, त्यामुळे काय होतं की तिला सासरी प्रेम हवं असतं. ते जर नाही मिळालं तर मग तिचं जे पाऊल आहे ते बाहेर कुठेही पडू शकतं, वेडवाकडं पडू शकतं. आणि त्यामुळे घरच्यांनीही काळजी घेणं आणि खास करून नवऱ्यांनीही काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण तिला आपलंसं वाटणं, आपलंसं करणं ही सासरच्यांची जबाबदारी असते. आणि म्हणून काय होतं की लग्न झाल्यानंतर म्हणजे जे जोडपं असतं त्यांच्यामध्ये जर निष्ठा नसेल, पती पत्नीमध्ये जर निष्ठा नसेल, प्रेम नसेल, एकमेकांबद्दल विश्वास नसेल, तर ह्या गोष्टी घडायला वेळ लागत नाही. पूर्वीच्या काळी कसंही झालं तरी स्त्रिया सहन करून घरात राहत होत्या, कारण त्यांच्यावरचे संस्कार वेगळे होते. तेव्हा स्त्रिया शिकलेल्या कमी होत्या. पण आता कसं झालंय की स्त्रिया खूप शिकलेल्या आहेत, म्हणजे आता मुली शिकलेल्या असतात आणि त्यांना त्यांचा जो पार्टनर असतो तो पार्टनर त्याच्यासोबत आपण तेवढेच पैसे कमावतोय किंवा आपण तितक्याच पदावरती मोठ्या काम करतोय आणि त्यामुळे आपल्यालाही तेवढाच अधिकार आहे असा त्यांचा एक समज असतो. आणि अर्थात तो समज चुकीचा आहे असं म्हणायचं नाही आहे मला, परंतु तो जो समज आहे शेवटी कसं आहे, तुम्ही कोणत्याही पदावर असलात तरीसुद्धा तुम्हाला काहीही झालं तरी एक स्त्री म्हणून घरच्या जबाबदाऱ्या ज्या असतात त्या उचलाव्याच लागतात आणि ती त्या उचलतही असते. म्हणजे ती मुलं सांभाळते, घरातल्या सगळ्यांना सांभाळते, हे सगळं करत असते. परंतु काय असतं की ही जी घरगुती भांडणं असतात किंवा आणखीन काही ज्या गोष्टी असतात त्यामुळे त्या स्त्रीचं पाऊल बाहेर पडू शकतं. आणि आजकाल ते सहज सोपं झालेलं आहे, कारण ती जी जिथे नोकरी करते त्याच्यामुळे ती तर बाहेर जातच असते आणि त्या बाहेर जाण्यामुळे तिला सहज सोपं आहे की ती कुणाकडेही कधीही कशीही वळू शकते. आणि एखादी सुंदर असेल दिसायला तर मग तिला एखादा पुरुष पटकन आपल्या जाळ्यात ओढू शकतो, असं पण होऊ शकतं. आणि म्हणून काय होतं, आणि स्त्रियांची अशी एक हे स्वभाव असतो हा स्त्रियांचा की त्या पटकन आपल्या मनातलं बाहेर बोलून टाकतात. हा एक स्त्रियांचा स्वभाव असून त्यामुळे कधीकधी त्या खूप मोठ्या गोत्यामध्ये येतात. आणि बाहेरचा जो पुरुष असतो तो समजून घेतोच असं नाही आहे, दाखवतो तो समजून घेतो असं, परंतु तो समजून घेत असतोच असं नाही, किंवा घेत असला तर मग तो कदाचित तिला समजून घेत असला तर त्या स्त्रीची आपोआपच त्याच्याकडे पावलं वळायला लागतात किंवा त्या स्त्रीच्या मनामध्ये आपोआपच त्याच्याबद्दल प्रेम निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि त्यामुळे काय होतं की आपोआपच त्या स्त्रीला त्या पुरुषाबद्दल आपुलकी वाटायला लागते, आणि तिला त्याच्याबद्दल प्रेम वाटायला लागतं. म्हणजे त्याच्या मनात नसलं तरीसुद्धा तिला वाटायला लागतं, असं होऊ शकतं. तर असं का होतं याची कारणं आता आपण म्हणजे थोडक्यात बघूयात. काय झालं की म्हणजे एक माझी परवा मैत्रीण आहे, ती माझ्याकडे आली होती सहजच आणि ती बरीच नर्व्हस मला दिसत होती. तर मी तिला सहज म्हणलं की का गं, काय झालं, तू अशी नर्व्हस का बरं आहेस? तर ती पहिल्यांदा थोडंसं सांगायला आढेवाडे घेत होती, पण मी तिला सांगितलं की अगं हे बघ, आपण बालपणीपासूनच्या मैत्रिणी आहोत आणि आपलं मन जर दुसऱ्याजवळ बोललं, मोकळं केलं तर आपण सहजपणे कुठल्याही गोष्टीला समस्येला आपण सामोरं जाऊ शकतो आणि त्याच्यावरती उपाय आपल्याला सापडू शकतात. तर तू मला सांग काय झालंय. तर तिने मला पटकन सांगितलं की अगं काय करू, मुलाचं आणि सुनेचं जाम पटत नाही आहे, असं असं आहे. तर मग तिने मला जे काही सांगितलं ते ऐकून मला थोडासा धक्का बसला आणि वाईट पण वाटलं. तर काय असतं की घरामध्ये जी घरगुती भांडणं होतात, तर त्या घरगुती भांडणामध्ये पतीने पत्नीवर खूप प्रेम केलं पाहिजे. ते जर तिला प्रेम नाही मिळालं तर ती साहजिकच जिथे नोकरी करते तिथे जर तिला कोणी तिचा बॉस असेल चांगला तर त्या बॉसजवळ बोलू शकते, किंवा कोणी जो को पार्टनर असेल तिथं काम करणारा त्याच्याजवळ पण ती त्या कलिगजवळ पण बोलू शकते आणि आपोआपच तिची पावलं तिकडे वळायला लागतात. तर त्याच्यामुळे काय होतं की घरगुती भांडणं जी असतात त्या भांडणामध्ये त्या नवऱ्याने फार काळजी घेतली पाहिजे की आपल्या पत्नीला खूप प्रेम दिलं पाहिजे व्यवस्थित. दुसरं म्हणजे असं आहे की बघा, आता कधी कधी काय होतं की आता या केसमध्ये असं होतं की त्या पतीचंच बाहेर अफेअर होतं आणि त्याच्यामुळे त्या पतीचं अफेअर असल्यामुळे ती जी सून आहे ती खूप वैतागलेली होती. तिने खूप त्याला समजावून सांगितलं, परंतु तिच्या जेव्हा लक्षात आलं की नाही समजत आहे, तेव्हा त्याचा बदला घेण्यासाठी म्हणून का होईना तिने काय सुरू केलं की तिने स्वतःचं बाहेर, म्हणजे तिचं अफेअर होतं असं नाही, परंतु तिने स्वतःचं तिचं बाहेर काहीतरी अफेअर आहे असं तिने पतीला जाणवण्या इतपत सुरू केलं आणि नंतर ती त्यात फार वाईट प्रकारे अडकली. म्हणजे ज्याच्यासोबत तिने हे नाटक केलं त्यानंतर त्या माणसाने तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने काय होतं की बाहेर एकदा तुम्ही वळलात की त्या बाहेर वळल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागतो आणि नंतर तुम्हाला त्या हाताच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही त्याला नियंत्रण नाही ठेवू शकत आणि म्हणून तुम्ही हे सगळं करायला पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही काय म्हणजे पतीनेही काळजी घेतली पाहिजे की आपलं कुठेही म्हणजे आपण फक्त पत्नीवर प्रेम करतो हे त्यांनी दाखवायला पाहिजे. खूपदा असं होतं की जबरदस्तीने सुद्धा विवाह केलेले जातात. म्हणजे मुलीची इच्छा नसते त्या मुलाशी लग्न करायची किंवा त्याच्यासोबत संसार करायची, परंतु घरच्यांच्या जबरदस्तीमुळे ती काय करते तर जबरदस्तीने ती ते लग्न करते आणि ज्या नवऱ्यावर आपलं प्रेम नाही किंवा ज्या मुलावर आपलं प्रेम नाही त्या मुलाच्या सोबत लग्न करून राहायचं आणि संसार करायचा हे तिला खूप अवघड होतं. आणि त्यामुळे ती कधी कधी काय होतं की कंटाळून जाते. तिला असं वाटतं की ज्या नवऱ्यामध्ये रस नाही, मग तिला काय होतं, तिच्या कॉलेजच्या जमान्यातले मित्रमैत्रिणी आठवतात, मग ती त्यांना भेटायला जायला लागते. म्हणजे एकाच गावात असेल तर ती भेटायला जाऊ शकते किंवा मग नसेल तर मग फोनवरती बोलायला सुरुवात करते. अशा पद्धतीने तिचं फोनवरती बोलणं सुरू होतं आणि मग नंतर त्याच्यातनं हळूहळू जवळीक सुरुवात होते. आणि मग काय होतं, माहेरी कधी गेली की मग तिला माहेरी त्यासाठी वारंवार जावंसं वाटायला लागतं, मग ती माहेरी जायला लागते. आणि मग हळूहळू तिथे तिचं परत त्या पहिल्या प्रकरणामुळे तिथे तिचं अफेअर सुरू होऊ शकतं. अशा अनेक गोष्टी होऊ शकतात आणि मग परत त्याच्यातनं बाहेर पडणं फार कठीण असतं. तर काय आहे की ह्या सगळ्या गोष्टी सांभाळणं गरजेचं आहे. तर कधी कधी पती हा कसा असतो, लग्नानंतर काही दिवस रोमांस करतो, पण असं म्हणतात की काही काळानंतर, मुलं झाल्यानंतर खास करून पतीचा रोमांस कमी होतो, म्हणजे त्याचं त्या गोष्टीकडचं लक्ष कमी होतं. ते म्हणतात की नव्या नवलाईच्या काही 9 गोष्टी असतात, त्या नव्या नवलाईच्या गोष्टी संपल्या की पतीची त्याच्यातली आवड, त्याच्यातला रस हा कमी व्हायला लागतो. परंतु पत्नीचं तसं होत नाही. तिचं कसं होतं की तिला मात्र सगळं हवं असतं, तिला पती हवा असतो, पतीच्या सोबत रोमांस हवा असतो, त्याच्यासोबत वेळ घालवणं हवं असतं. पण ह्याच्यातलं पती जर काहीच करत नसेल तर मात्र मग ती कंटाळते आणि तिला जिथे तिला असं दिसतं की आपल्याशी कोणीतरी प्रेमाने बोलतंय किंवा आपल्याशी कोणीतरी प्रेमाने वागतंय, त्या ठिकाणी ती आपोआपच काय करायला लागते, वळायला लागते आणि तिचं बाहेर अफेअर सुरू होऊ शकतं. किंवा कधी कधी असं होतं की दिवसभर पती घराच्या बाहेर काम करायला जातो, संध्याकाळी आल्यानंतर तो कामावरून थकलेला असतो. तो बाहेर जेव्हा असतो तेव्हा तो त्याच्या ऑफिसमधल्या लोकांशी किंवा त्याच्या मित्रमैत्रिणींशी बोलू शकतो, शेअर करू शकतो गोष्टी, आनंदाने काही क्षण व्यतीत करू शकतो, अशा बऱ्याच गोष्टी तो बाहेर करू शकतो. पण पत्नीचं तसं होत नाही. पत्नी घरामधले सासू सासरे सांभाळायची, मुलांच्या शिक्षणाचं बघायचं, शाळेत नेऊन सोडायचं, शाळेतनं घरी आणायचं, ह्या सगळ्यामध्ये ती अगदी पिसून गेलेली असते. आणि संध्याकाळी ती अगदी खूप मोठ्या आशेने नवऱ्याची वाट बघत असते. आणि नवरा असा घरी येतो तेव्हा तो जर असा म्हणजे कंटाळल्यासारखा येत असेल किंवा थकून भागून येत असेल किंवा आल्यानंतर, कारण त्याचं काय झालेलं असतं, त्याचा सगळा आनंद त्यांनी बाहेर कमावलेला असतो, मग त्याला घरी आल्यानंतर पुन्हा बायकोशी बोलण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो, काही रस नसतो. परंतु बायको मात्र घरातलं सगळं करून कंटाळलेली असते, त्याच्यामुळे तिला मात्र नवऱ्याने आपल्याशी बोलावं, आपल्याशी दोन शब्द विचारावं की तू कशी आहेस काय, असं तिला वाटत असतं अर्थातच. परंतु तसं जर नवऱ्याने नाही केलं तर मात्र मग ती हळूहळू कंटाळायला लागते, वैतागायला लागते आणि मग तिची <clears throat> पावलं जी आहेत ती बाहेर किंवा तिची नजर शोधायला लागते बाहेर की आपल्याला कोण मिळेल, म्हणून तिची नजर शोधायला लागते. आणि तिला जिथे प्रेम मिळतं तिथे आपुलकी वाटायला लागते, तिथे ती आपोआपच वळायला लागते.
खूपदा तिला आपल्या पतीला खूप काही गोष्टी सांगायच्या असतात आणि स्वाभाविक आहे की काही वेळेला म्हणजे सासूच्या काही गोष्टी पटत नाहीत, सासऱ्यांच्या काही गोष्टी पटत नाहीत, तर तिला त्या नवऱ्याच्या सोबत शेअर करायच्या असतात. पण नवरा असा असतो की तो बाहेर आल्यानंतर त्याला अजिबात ऐकण्यात इंटरेस्ट नसतो आणि त्या आपल्या आईवडिलांच्या गोष्टी तर बिलकुलच त्याला ऐकण्याची इच्छा नसते. पण कधी कधी काय असतं की नेहमी त्याच गोष्टींवरती पत्नी बोलेल असं पण नाही. काही घरांमध्ये पती म्हणजे पत्नीचं आणि आपल्या आईचं खूप छान जमतं अशी सुद्धा दृश्य असतात. म्हणजे सासू सुनेचं खूप छान जमत असतं किंवा सून खूप समजूतदार पण असते, त्याच्यामुळे त्यांचं खूप छान जमत असतं असं पण असतं. पण तिला मुलांच्या प्रगतीबद्दल बोलायचं असतं की आज मुलांनी काय केलं शाळेमध्ये, किंवा त्यांनी आज प्रगती कशात केली, किंवा त्यांना कशात बक्षीस मिळालं आहे, किंवा त्यांनी कशामध्ये पार्टिसिपेट केलं होतं, त्यात त्यांचं कसं शाळेमध्ये कौतुक झालं, हे पण तिला मुलांबद्दल सांगायचं असतं. आणि मुलांनासुद्धा त्यांच्या वडिलांशी या गोष्टी शेअर करायच्या असतात असं सुद्धा असतं. त्यामुळे घरातल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की इव्हन आई वडिलांना वाटत असतं की मुलगा आता आला तर त्याच्याशी बोला, म्हणजे सगळ्यांनाच त्याच्याशी बोलायचं असतं. परंतु हा मात्र आल्यानंतर असा मरगळल्यासारखा जर घरी TV लावून जर बसला तर बाकीच्यांना इंटरेस्ट वाटत नाही. आणि मुख्य म्हणजे पत्नी फार महत्त्वाची आहे ह्याच्यामध्ये. कारण पत्नीला जर असं दिसलं की पती आलाय, त्याने TV लावलाय, ती मात्र तो आला की त्याला चहा वगैरे करून देते, सगळं करून देते. परंतु पती मात्र TV लावून पत्नी काय बोलतीये ह्याच्याकडे लक्ष न देता तो टीव्हीकडे बघत हू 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 म्हणत असतो, पण कुठलाही रिस्पॉन्स देत नाही. थोडक्यात काय तर तिला काय वाटतं ह्या भावना तो समजूनच घेत नाही. अशा अनेक गोष्टी घडतात आणि त्यामुळे ह्या घटनांमुळे पत्नी शेवटी वैतागून तिला कंटाळा येतो. मग ती थोडा वेळ तरी का होईना बाहेर जावं म्हणून बाहेर पडते, बाहेर फिरून येते. पण ती असं रोज नाही करू शकत. तिला कोणीतरी शेअर करणारा हवा असतो आणि मग तो शेअर करणारी कोणी अशी व्यक्ती मिळाली आणि त्याच्यातून जर ती पुरुष मिळाली तर तिला असं वाटत असतं की आपण ह्याच्यासोबत शेअर करावं. खूपदा असं होतं की पत्नीकडे पतीचं जर लक्ष नसेल, तिच्या जर तो भावना समजून घेत नसेल, तर मग ती आपल्या शेजारचा जर चांगला असेल किंवा कोणी तिला कॉलेजमधला असेल, असं जर कोणी असेल, कारण काय असतं बघा, हा बहुतेक करून ज्या स्त्रिया असतात त्या पुरुषांच्या जवळच बोलतात, कारण की स्त्रिया स्त्रियांच्या जवळ बोलल्यानंतर त्याचं अवडंबर केलं जातं. स्त्रियांचा हा एक स्वभाव आहे की स्त्रिया स्त्रियांच्या जवळ जेव्हा मोकळेपणाने बोलायला जातात तेव्हा ती स्त्रीचं तोंड गप्प नाही कधीच राहत, ती सगळं बाहेर जाऊन म्हणजे इतर बायकांमध्ये बोलते आणि मग त्याचं खूप मोठं अवडंबर केलं जातं. आणि मग त्यामुळे काय होतं की त्या स्त्रीच्या जेव्हा का म्हणजे त्या पत्नीच्या जेव्हा कानावर येतात ह्या गोष्टी, तेव्हा मात्र मग तिला वाईट वाटतं की अरे आपण उगाच बोललो. पण हेच काय होतं की एखाद्या पुरुषाच्या जवळ बोललो तर तो पुरुष मात्र, पुरुषांचा स्वभाव असा असतो की तो मात्र नाही बोलत असं कुणाजवळ बाहेर. ती जी कोणी स्त्री असते ती जेव्हा पुरुषाच्या जवळ बोलते तेव्हा तो बाहेर कोणाजवळ बोलत नाही, पण तो तिला समजून घेण्याचा प्रयत्न करतो. थोडक्यात काय सांगायचं आहे तर पत्नीवर पतीने खूप प्रेम करायला पाहिजे. भले तिचं लग्न जबरदस्तीने झालेलं असेल तरीसुद्धा त्याचं प्रेम तिच्यावर असलं पाहिजे. म्हणजे तिला आपोआप असं वाटलं पाहिजे की नाही, आपला पती खूप चांगला आहे. अक्षय कुमार आणि शिल्पा शेट्टीचा हा जो पिक्चर होता एक, त्या पिक्चरचं नाव मला नाही आठवत आहे, पण त्या पिक्चरमध्ये तिचं अगोदर ती दुसऱ्यावर प्रेम करत असते, तिचं लग्न केलं जातं तिच्या वडिलांच्या जबरदस्तीमुळे, त्यानंतर ती अक्षय कुमारच्या सोबत राहायला लागते. परंतु काय होतं, हळूहळू अक्षय कुमारबद्दल तिला प्रेम वाटायला लागतं, कारण अक्षय कुमार तिच्यावर मनापासून प्रेम करत असतो आणि त्यासाठी तो कुणाशीही लढायला तयार असतो. तसं पतीने आपल्या पत्नीचं कसंही लग्न झालेलं असू दे, काहीही असू दे, तिला आपलंसं करणं, तिला समजून घेणं, तिच्याशी गप्पा गोष्टी करणं, तिला वेळ देणं, तिला काय हवं आहे काय नाही ह्याची विचारपूस करणं, तिच्यासोबत थोडा वेळ का होईना वेळ घालवणं, बाहेर जाणं, या गोष्टी करायला पाहिजे. कमीत कमी काहीच नाही तर पत्नीने तिच्यासोबत वॉकला पण गेलं पाहिजे. म्हणजे वॉकला जाताना काय होतं की पत्नी थोडंफार तरी त्या पतीशी आपल्या मनातलं बोलू शकते. तिला घरातल्या ह्या कामांमधून थोडा तरी विरंगुळा मिळतो. मुलांच्या, सासू सासऱ्यांच्या, घरातल्या इतर गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या कचाट्यातनं तिची थोड्याफार प्रमाणात सुटका होते आणि तिला पतीच्या सहवासात राहायला मिळतं. आणि कुठल्याही पत्नीला पतीसोबत राहायला नक्कीच आवडतं, परंतु पतीने मात्र तसं सहकार्य केलं पाहिजे, तसा दुजोरा दिला पाहिजे, तशी पत्नीची भावना समजून घेतली पाहिजे. ह्या सगळ्या जर पतीने या गोष्टी केल्या तर पत्नीला मला असं वाटतं की काहीही कुठेही बोलण्याची गरज नाही, कुठल्याही स्वतःच्या भावना बाहेर कुणाही जवळ शेअर करण्याची गरज नाही. ती अगदी आपल्या पतीजवळ मनमोकळेपणाने बोलू शकते, सांगू शकते. ह्याचा जर तिला एकदा विश्वास पटला तर मग ती सहजपणे पतीच्या सोबत विरघळून जाऊ शकते आणि पतीच्या सोबत राहू शकते आणि तिला पतीच्या सोबत संसार करण्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो. आणि म्हणून अशा पद्धतीने जर इथे मी फक्त पत्नीची गोष्ट करते असं मला म्हणायचं नाही आहे, हीच गोष्ट पतीच्या बाबतीतही आहे. पतीसुद्धा घरी आल्यानंतर त्याला प्रेम मिळालं पाहिजे, नाही तर तोही असा बाहेर जाऊ शकतो. तर ही जी गोष्ट आहे ही पत्नीसाठी मी खास याच्यासाठी सांगितलं की कारण ती तिचं सगळं माहेर वगैरे सोडून आपल्या घरी आलेली असते आणि तिला आपलंसं करणं हे सासरच्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे, पतीचं सगळ्यात जास्त कर्तव्य आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच हा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.